चौदा तारखेला अहिल्यानगर शहरातील व्यापारी श्री किरण डाका हे आपलं दैनंदिन कामकाज आटकून दुकान बंद करू साधारण पाऊण नऊ वाजेच्या सुमारास घराकडे जात असताना मागून आलेल्या दोन मोटरसायकलवर आलेल्या दोन इस्मानी त्यांना थांबवून त्यांचा रस्ता अडवून आणि त्यांना भाई का फोन आहे का तो बात करले ना असं म्हणून काहीतरी हत्यार दाखवून आणि धमकी दिलेली होती त्यानंतर पोलीस स्टेशनला आल्याने तोफाना पोलीस स्टेशनला त्या दोन अज्ञात इस्मानविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सदर आसमा अज्ञात इस्माननी त्यानंतरही दोन वेळा त्यांना मेसेज पाठवून आणि धमकी दिलेली होती व्यापारी वर्ग असल्यामुळे व्यापारी हे भयभीत झालेले होते त्याप्रमाणे जिल्ह्याचे अधीक्षक श्री जाकेरजी ओलासर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याचा तपास सूचित केले होते त्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासामध्ये मिळालेली सी सी टी व्ही फुटेज तसेच जो ज्या फोनवरून कॉल करण्यात आलेले होते या सर्वांचं विश्लेषण करण्यात आलं आणि आरोपी अजय अरुण साळवे व प्रणव उघडे राहणार आल्यानंतर या दोघांना ताब्यात घेण्यात आलेला आहे त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि पैशाच्या मुहापाई हा गुन्हा केल्याचं त्यांनी कबूल केलेला आहे